जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात आणि सेनगाव तालुक्यात सध्या चावडी बैठकी सध्या सुरू आहेत आणि आमचे उपोषणकर्ते पठारे साहेब, तुम्ही सगळ्यांनाच ओळखता, फेसबुकचे जनक आणि फेसबुकचे आक्रमक योद्धा वानपट्टे साहेब, ते सुद्धा सोबत आहेत. आणि आज जवळपास 4 ते 5 दिवस झाले सलग मराठा समाजाचे जे काही चावडी बैठकी आहेत ते सध्या मोठ्या संख्येने सुरू आहेत आणि रोज रात्री 9 किंवा 10, कधी कधी 12, कधी 2 वाजतात घरी जायला, अशा पद्धतीचं सध्या नियोजन सुरू आहे. राजकीय लोक बाजूला राहिले, परंतु सर्वसामान्याचा हा लढा आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे आज आम्ही हा लढा तीव्रपणे जे काही असेल त्याचं सुरुवात केलेली आहे आणि रोजचे 4 ते 5 गाव आम्ही आमच्या वतीने, आम्ही जी काही टीम आहे त्या टीमच्या वतीने सगळे मराठा बांधव या चावडी बैठकीची तयारी करत आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील आता म्हणजे हिंगोलीत सुद्धा येणार आहेत, त्याचं सुद्धा नियोजन सांगत आहे. 15 तारखेला मनोजदादा जरांगे पाटील हे हिंगोलीत येतील आणि मराठा समाजाला जनजागृती करण्याचं काम, तसेच मराठा आरक्षण याचं महत्त्व आणि मुंबईला जाण्याचं नियोजन हे सगळं काही या चावडी बैठकीच्या माध्यमातून घेत आहे. तर अशा पद्धतीने ही सुरुवात आहे. छोट्यातून का होईना, मोटरसायकलच्या माध्यमातून का होईना, परंतु सुरुवात निश्चितच झालेली आहे. रात्रीचे जवळपास 12 वाजले आणि इथून जे काही प्रवास असेल, सध्याचे आजचे गाव झालेले, पठाडे साहेब सांगतील. सांगा पठाडे.
मुंबई वारीच्या निमित्तानं मुंबई वारीच्या निमित्तानं जो चावडी बैठकीचा सत्र चालू आहे, 8 दिवस झाले हा कार्यक्रम चालू आहे.
जोरात.
रोज चार गावाला चावडी बैठकी आहेत, त्या रूपरेषेनुसार हे नियोजन आहे आणि आम्ही हिंगोलीच्या वतीनं या चावडी बैठकीसाठी दररोज उपस्थित असतो. आणि येत्या 15 तारखेला संध्याकाळी मुक्कामी मधुरदीप इथे पॅलेस संघर्ष योद्धा सन्मान्य मनोजदादा जरांगे पाटील हे उपस्थित राहतील आणि 16 तारखेला जिल्ह्यातील सर्व मराठा सेवक तसेच सर्व मराठा बांधवांना मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेता येईल, यासाठी आम्ही सर्व परीने तयारी करत आहोत.
आजचे कोणते कोणते गाव झाले, काय सांगसाल?
आज सुरुवातीचं गाव होतं शिवणी बुद्रुक आणि नंतर शिवणी खुर्द, तसेच कारेगाव ही तीन गावाच्या चावडी बैठकी आटपून आता आपण गावाकडे प्रस्थान करत आहोत.
आता आम्ही खरं तर तीन गावचे तिघ आहो. आता पठाडे साहेबाला चोरजवळ्याला सोडायचं, त्यानंतर मला बद्री पाटील इंच्याला सोडणार आहेत आणि त्यानंतर बद्री पाटील त्यांच्या गावाकडे म्हणजे चिडोळीला जाणार आहेत. अशा पद्धतीची लढाई सध्या मनोजदादा जरांगे पाटील यांचं अस्तित्व किंवा मराठा समाजाचं अस्तित्व हे कायम राहिलं पाहिजे, टिकलं पाहिजे आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. हा प्रयत्न मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रामाणिक आहे. त्याच्या लढ्यामध्ये मनोजदादाच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही सहकार्य करत आहे. कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता, आम्हाला काही राजकारणात जायचं नाही किंवा आम्हाला एखादा आमदार व्हायचं नाही, एखादा खासदार व्हायचं नाही, परंतु समाजाचा लढा आणि समाजाला मिळणारं आरक्षण याच्यातच मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वार्थ म्हणा आणि मराठा समाजाचा स्वार्थ म्हणा किंवा आमचा स्वार्थ आहे, इतर कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही. ज्या पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील हे कोणत्या प्रकारचं पैशाचा आमिष न ठेवता, स्वार्थ न ठेवता आणि कोणती प्रतिष्ठा न ठेवता ज्या पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील हे प्रयत्न करत आहेत, त्याच पद्धतीचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. मंडळी, हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओवरती आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय शिवराय.
जय.